नमस्कार, मी माधव जोशी, महाड जिल्हा रायगडवरून आलेलो आहे. shabdamrut हे नाव पहिल्यांदा मी ऐकलं, जे सावरकरांविषयी अशा टूर्स अरेंज करतात. तर इतके दिवस मी सावरकर फक्त ऐकले होते, पण या शब्दामृतच्या टूरमुळे मला ते प्रत्यक्ष ते त्या ठिकाण ते बघायला मिळायचं मला खूप अभिमान आहे. आणि जे सावरकरांनी ज्या ज्या यातना भोगल्या त्या प्रत्यक्ष बघायला मिळाल्यामुळे मागचा इतिहास सर्व पुन्हा उभा राहिला. तसेच आपल्या शब्दामृतचे प्रमुख श्री bawaskar साहेब हे जे रोज व्याख्यान करायचे, तर ते ते इतकं छान असायचं की ऑटोमॅटिकली आम्ही त्या काळात जात होतो आणि आमच्या समोर सावरकरांनी कशा शिक्षा भोगल्या असतील त्या समोर आम्ही आम्हाला दिसत होते. तर मी माझ्यातर्फे तर इतरांना सांगणारच आहे की सावरकरांची जर टूर करायची असेल पोर्ट पोर्टची, तर शब्दामृतच्या तर्फेच करा असं मी सर्वांना नक्कीच सांगणार आहे.